AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
चित्रकार अकोले तालुक्यातील इंदोरी येथील रहिवासी आरोटे यांच्या चित्राचे मुंबईत प्रदर्शन. मुंबईतील जहागीर आर्ट गॅलरीत आपल्या चित्रांचे प्रदर्शन भरवणे हे प्रत्येक चित्रकाराचे स्वप्न असते. मात्र हा प्रवास अतिशय खडतर व कठीण असतो. कठोर मेहनत आणि जिद्द याच्या जीवावर चित्रकार आरोटे यांनी हे स्वप्न साकार केले. जगप्रसिद्ध शिल्पकार व नगर जिल्ह्याचे भूषण प्रमोद कांबळे यांनी या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन केले. जहागीर आर्ट गॅलरीतील चित्रांना अनेक सेलिब्रिटी, उद्योजक, विचारवंत, कलाक्षेत्रातील धुरीणांकडून मागणी असते. निसर्गामुळे लागली चित्रांची आवड. अकोले तालुक्यातील दुर्गम भागातील इंदोरी या गावातून त्यांनी शालेय जीवनात कलेचे ज्ञान प्रवरातीरी असलेल्या प्रवरा विद्यालय इंदोरी या शाळेतून कला शिक्षक श्री भिंगारदिवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले. अकोले तालुक्यातील निसर्गरम्य असलेला भंडारदरा, कळसुबाई शिखर या परिसरातील निसर्ग चित्रकार सुधीर आरोटे यांना आकर्षित करू लागला. त्यांच्यासोबत त्यांचे जिवलग मित्र राजेंद्र मालंजकर यांच्यासोबत कलात्मक भटकंती ठिकाणे जवळून त्यांना न्याहाळता आली. असे करत असताना अनेक निसर्गरम्य प्रदर्शनात चित्रांची सुंदर अशी बाग आता सुरू असलेल्या चित्रप्रदर्शनात या शीर्षकाने अगदी योग्य पद्धतीने पाहावयास मिळतो. चित्राची सुंदर अशी एक जणू बाग आपण चित्रप्रदर्शनात पाहावयास मिळते. ध्वनी व निसर्गाचे विविध पैलू यांच्या रंगछटा व मानवी स्वभावावर होणारे परिणाम व त्यातून झालेली चित्रनिर्मिती हे त्यांच्या या चित्राचे वैशिष्ट्य आहे. ज्येष्ठ चित्रकार सुरेश आवारी यांचे त्यांना वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन लाभले. जनतेने भेट द्यावी. आरोटे यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थिती चित्रकलेचे शिक्षण घेत मुंबई नगरीत आपले स्थान निर्माण केले. शाळेचे फलक लेखन असो वा भिंतीवरील रंगकाम असो, संधी मिळाली की आपली कला दाखवायची ही तळमळच त्यांना जहांगीर कला गॅलरीकडे घेऊन गेली. निसर्गचित्र, वस्तूंचे चित्र असो वा व्यक्तिचित्र यांचा हुबेहूबपणा त्यांच्या चित्रामध्ये दिसून येतो. 22 ते 28 एप्रिल दरम्यान हे चित्रप्रदर्शन जगप्रसिद्ध जहांगीर आर्ट गॅलरी मुंबईत होत असून अकोले तालुक्यातील जनतेने या चित्रप्रदर्शनास नक्की भेट द्यावी असे आवाहन चित्रकार सुधीर आरोटे यांनी केले आहे. AVP news bureau chief doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.